सह्याद्रीच्या डोंगरातला हा रस्ता घेऊन जातोय अशा ठिकाणी जिथे असंख्य धबधबे, जंगल treks, valley point, hidden points आहेत. ते ठिकाण म्हणजे आपलं Tamhinighat.
नमस्कार मंडळी, मी बाले जामखेडे, स्वागत आहे तुमचं या भन्नाट सह्याद्रीमधील जे बी व्लॉग्स या चॅनलमध्ये. हाच तो अनुभव आम्हाला घ्यायला यायचा होता इथे सह्याद्रीमध्ये या ताम्हिणी घाटामध्ये. मित्रा ऐक, फक्त हा व्हिडिओ ना पूर्ण बघ, शेवटपर्यंत बघ. आज आहे ना तुला ताम्हिणी घाटाचं दर्शनच घडवतो, सगळं ताम्हिणी घाटच दाखवतो आज सगळा कसा आहे.
पावसाळा म्हटलं की ताम्हिणी घाटाची एक ट्रिप तर झालीच पाहिजे. मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत या घाटात एकदा तरी गेलंच पाहिजे. का तर याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आहे. ताम्हिणी घाटात असंख्य धबधबे, सुंदर व्ह्यू पॉइंट, ट्रेकिंग, ॲडव्हेंचर आणि रोड ट्रिप, भरपूर पाऊस आणि धुकं यासाठी एक दिवसाची ट्रिप तुम्ही ताम्हिणी घाटात आजच फिक्स करा.
मी आज तुम्हाला घेऊन चाललोय ताम्हिणी घाटामध्ये. Tamhinighat पावसाळ्यामध्ये कसा दिसतो आणि ताम्हिणी घाटामध्ये भरपूर असे पॉईंट्स आहेत जे की आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. जशी सुरुवात केली आम्ही, पूर्ण असे डोंगरावरती ढगं उतरलेले आहेत, जबरदस्त. आणि रस्त्यावरती जात असताना हेल्मेट वगैरे वापरा. हेल्मेट मी सध्या थोड्या वेळासाठी काढून ठेवला इथे, पण हेल्मेट वगैरे यूज करा बाईकवर असाल तर खास करून. बाकी आपली आता लालपरी आली समोर. रस्त्यावरती लालपरी धावताना, ते पण जंगलामधनं या डोंगरातनं, एक मजाच.
मुळशीपासूनच सुरुवात होते या रोड ट्रिपची. जागोजागी भरपूर व्ह्यू पॉइंट आहेत. रस्त्याच्या बाजूने मुळशी धरण, म्हणजे एक साईडला उंच उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूला हे आहे मुळशी धरण, आणि या दोघांच्या मध्ये हा रस्ता असल्याने या ट्रिपची मजा अजूनच येते. मुळशीत आहे हा पहिला धबधबा, पळसे वॉटरफॉल. रस्त्याच्या साईडला पन्नास ते शंभर मीटरवर आहे. फॅमिलीसाठी बेस्ट आहे आणि सकाळी लवकर गेलात तर गर्दी पण कमी असते.
ताम्हिणी घाटामध्ये जाताना जो लागतो तो पहिला वॉटरफॉल आपण इथे आलेलो आहोत. रस्त्यात जाताना भरपूर असे वॉटरफॉल बघायला मिळतात, त्यातला आपण हा एक वॉटरफॉल एक्सप्लोअर केलाय. छान आहे, मस्त असं. तुम्ही फॅमिलीसाठी वगैरे इथे येऊ शकता. आणि रस्त्यापासून हार्डली मला वाटते शंभर मीटर किंवा पन्नास मीटरवरती आहे. मंडळी सकाळी सकाळी लवकर उठायचं आणि ताम्हिणी घाटामध्ये येऊन पोहोचायचं आणि मस्त अशी रोडची ट्रिप करायची, एन्जॉय करायचं.
ताम्हिणी घाटाकडे जायचं म्हटलं की जागोजागी असे भरपूर सारे पॉईंट आहेत. अहो तुम्ही ताम्हिणी घाटात या तर एकदा आणि बघा, एवढे सारे पॉईंट आहेत. एका पॉईंटवरती आलो आता इथं आपल्याला मुळशी धरण दिसतंय बॅकवॉटर, आणि इथे हा जो नजारा आहे जबरदस्त एकदम.
आज सकाळी सकाळी पाऊस थोडा थांबला होता आणि तोपर्यंत मी आपला ड्रोन फ्लाय केला आणि हा सुंदर नजारा बघायला मिळाला. मुळशी धरण पावसाळ्यात भरून जातो, तर इकडे उंच उंच डोंगरावर ढग उतरतात. हिरवेगार डोंगर आणि त्यावर पांढरे शुभ्र ढग म्हणजे खरा ताम्हिणीचा अनुभव.
आज आमचं जास्त ट्रेक नाही आहे, रोड ट्रिपच असणार आहे. आणि जेवढे पण असे ताम्हिणी घाटातले फॅमिली प्लॉ पॉईंट्स आहेत ते आपण कव्हर करतोय सध्या. छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते कव्हर करतोय, आणि जे ॲडव्हेंचर पॉईंट आहेत ते पुढे आहेतच ताम्हिणी घाटामध्ये. बघूयात पुढे पुढे. आज थोडा पाऊस कमी आहे पण वातावरण इतकं सुंदर आहे.
इथून पुढे आहे पंधरा किलोमीटरवरती अंधारबन जंगल, Kundalikavalley, सावळ्या घाट या पॉइंटकडे निघालो.
आता आपण दोन जे बघितले ते फॅमिली पॉईंट होते असेच सिम्पल, आणि आता आपल्याला थोडं ॲडव्हेंचर जर करायचं असेल मेन रोडपासून आपल्याला आतमध्ये जावं लागतं अंधारबन ट्रेकला. तर आपल्या गुगल मॅपवरती इझिली भेटून जाईल अंधारबन ट्रेकसाठी. आणि अंधारबन जो ट्रेक आहे हा जो रस्ता पाठीमागे चाललाय तो अंधारबन आणि Kundalikavalley चाललाय. आणि इथे एक बोर्ड लावलाय सावळ्या घाट, जो की हा सावळ्या घाटाकडे आपल्याला इथे घेऊन जातो खाली. म्हणजे इथे जवळपास आपल्याला Kundalikavalley, अंधारबन जंगल ट्रेक आणि जो सावळ्या घाट आहे आपल्याला इथून एक्सप्लोर करता येतं.
तुम्हाला थोडासा ॲडव्हेंचर आणि असा भारी पॉइंट करायचा आहे, परातेवाडी या गावापासून पंचेचाळीस मिनिटाचा हा ट्रेक ट्रेक थोडा ॲडव्हेंचर आहे. पंचेचाळीस मिनिटामध्ये तिथे येऊन तुम्ही पोहोचता सावळ्या घाटामध्ये. सह्याद्रीमध्ये अशी जागा आहे यावर आपल्याला विश्वासच बसणार नाही. ताम्हिणी घाटातलं सर्वात सुंदर हा व्ह्यू पॉइंट आहे. या सावळ्या घाटाचा वापर ऐतिहासिक काळात वाहतुकीसाठी, व्यापारासाठी होत होता. ताम्हिणी घाटापेक्षा जुना मार्ग म्हणून या सावळ्या घाटाला ओळखलं जातं. हा घाट पुणे आणि रायगड म्हणजेच कोकणाला जोडणारा एकेकाळचा मार्ग होता. या पॉइंटवरून समोर सुंदर देवकुंडचं दर्शन होतं. तसेच Ringwaterfall, plus valley, Bhira धरण यांचं देखील दर्शन होतं. या पावसाळ्यात एकदा तरी सावळ्या घाटाला व्हिजिट नक्की करा. इथे खऱ्या सह्याद्रीचं दर्शन घडल्याशिवाय राहणार नाही. परंतु सेफ्टली आणि सांभाळून हा ट्रेक करा. सावळ्या घाटाचा जो बोर्ड पाहिला, इथून पुढे एक जंगल, दाट जंगल आणि हा रस्ता पुढे जातोय Kundalikavalley आणि अंधारबन जंगलाकडे.
जो सावळ्या घाटाचा पॉईंट आहे तिथून आपण आतमध्ये आलोय, जो की Kundalikavalley अंधारबन जंगल ट्रेककडे हा रस्ता जातो. रस्ता तर एकदम सुंदर आहे, पूर्ण असं दाट जंगल आपल्या इथं बघायला मिळतं.
आज बंद आहे, सॅटर्डे संडे चालू आहे काय का असं?
बंदच आहे. चार चार तारखेपासून बंद आहे.
अच्छा, बंदच केलं ना मध्ये, बरोबर बरोबर. अंदरबन पण बंद असेल.
सगळं बंद आहे.
अच्छा अच्छा, सात तारखेपर्यंत, सात ऑगस्ट पर्यंत.
ते नाही माहिती, आता वरतून ऑर्डर येत नाही तोपर्यंत बंदच राहील.
अच्छा अच्छा अच्छा. पाठीमागे बघितलं असेल तुम्ही इंस्टाग्रामवरती अंदरबन एवढं फेमस झालं होतं आणि इतकी गर्दी झाली होती, त्याच्यामुळे अंदरबन जंगल ट्रेक आणि Kundalikavalley पूर्ण बंद केले. आणि तिथल्या फॉरेस्टवाल्यांना विचारलं, ते सांगतात जेव्हा गव्हर्नमेंटची ऑर्डर येईल तेव्हा चालू करेल. आता त्यांनासुद्धा माहिती नाही कधी चालू होईल. त्याच्यामुळे जर तुम्ही नेक्स्ट टाईम कधी येणार असाल तर ती माहिती काढून पूर्ण इथे या, चालू आहे का नाही. Kundalikavalley आणि अंदरबन जंगल जर बंद जरी असेल तरी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे हा व्हॅलीचा व्ह्यू. जबरदस्त असे ड्रोन शॉट आलेले आहेत कुंडलिका व्हॅलीचे आणि अंदरबन जंगल ट्रेकचे, दाखवतो तुम्हाला, चला.
आज या पॉइंटवर तर स्वर्ग अवतरला आहे. Kundalikavalley आणि अंदरबन जंगलात जास्त प्रमाणात पाऊस पडतो. कुंडलिका व्हॅलीमध्ये ढग येऊन अडकतात. भिरा धरणापासून या व्हॅलीपर्यंत हे ढग अडकून बसतात. हा नजारा तुम्हाला कसा वाटला? खरंच तोंडातून शब्द बाहेर पडतो, स्वर्ग. तासल्यासारखे बेलांगकडे त्या एका कपारीतून लपून लपून वाहणारा धबधबा. खरंच आजचा नजारा लयच भारी होता. मंडळी, या पॉइंटवरचे ड्रोन शॉट आवडले असतील तर एक लाईक नक्की करा. अंधारबन जंगल जवळपास हा ट्रेक पंधरा ते सोळा किलोमीटरचा आहे. हा ट्रेक थोडा ॲडव्हेंचर आहे. जवळपास सात ते आठ तास लागू शकतात. पिंपरी या गावातून हा ट्रेक स्टार्ट होतो आणि पुढे पंधरा किलोमीटर ट्रेक करून भिरा गाव म्हणजे देवकुंड वॉटरफॉलचा ट्रेक स्टार्ट बेस विलेजला पोहोचवतो. हा ट्रेक ग्रुपने करावा लागतो. आणि आता हे दोन्ही पॉइंट बघून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, जिथे असंख्य धबधबे म्हणजेच ताम्हिणी धबधब्यांच्या घाटाकडे.
कुंडलिका व्हॅलीकडे जाताना एक जंगल लागतं, त्या जंगलामध्ये आम्ही चाललोय की तिथून आपल्याला हा व्हॅली पॉईंट दिसू शकतो का बघतोय आपण, कारण की आता व्हॅली तिकडे बंद आहे आणि हे दाट जंगलातनं म्हणजे पाऊलवाट वगैरे काहीच नाही आहे, पण रस्ता शोधत आपण त्या व्हॅलीपाशी चाललोय. बघूया असेल रस्ता तर बेस्ट. चला, प्लॅन फ्लॉप झाला आपला. ह्या जंगलामध्ये येऊन काही आपल्याला रस्ता भेटला नाहीये. परत एकदा आपण बाहेर जाऊयात. पण हे झाडं मस्त आहेत यार इथे, असले झाडं बघा, झाडावरती वेल्या फुटल्यात वरती. हे वेलेची मुळं बघतोय आपण सगळी, हे वेले आहेत, हे वेलीवरती गेलेले आहेत पूर्ण झाडावरती. आणि इथून पुढे गेलो ना आपण तर डायरेक्ट खाली अशी दरी आहे खाच, त्याच्यामुळे आता इथून आपल्याला बाहेर जायचं. चला, तुम्ही जर ह्या भागामध्ये जर आले तर अंदरबन जंगल ट्रेकला जर जायचं असेल तुम्हाला तर जवळपास एकशे चाळीस रुपये तिकीट तिथे आहे. सावळ्या घाटात जायचं असेल तुम्हाला पन्नास रुपये पार्किंग वगैरे देऊन तुम्हाला आज जावं लागतं. हे एंट्री फीस वगैरे आता गावकऱ्यांनी चालू केलेले आहेत.
अंदरबनवरून डोंगरातून येणारं पाणी, देवकुंडचं पाणी, रिंग वॉटरफॉलचं पाणी हे सगळं जाऊन मिळतं भिरा धरणाला. हा नजारा बघण्यासाठी या पॉइंटला नक्की भेट द्या.
मंडळी, वाटेमध्ये आपलं एक प्लस व्हॅली हॉटेल लागतं. इथून चाललोय आपण खाली सावळ्या घाटाचा तो व्ह्यू पॉईंट बघायला. म्हणजे सावळ्या घाटात नाही चाललोय, त्याच्या बॅक साईडने एक रस्ता आहे, तिथून आपण देवकुंड आणि सावळ्या घाटाचा रिंग वॉटरफॉलचा व्ह्यू बघतोय. वा, ताम्हिणी घाट म्हणल्यावर पाऊस नसेल असं कधी होईल का? <laughs> एवढ्या जोरात पाऊस आलाय आता. गाडी जाईल का आपली?
जाईल ना.
चला, आमचं सागर आहे आज रायडर, फक्त पाडू नको रे, आरामात जाऊ दे. या साईडला रस्ते चुकायचे जास्त चान्सेस आहेत, कारण की इकडे कुठली रिबीन लावली नाहीये, फक्त पाऊल वाट्याच्या दिशेने आपल्याला जावं लागतं. रिंग वॉटरफॉलला जे गेले असतील त्यांना हा रस्ता माहीत असेल. बापरे, केवढ्या झाडातनं जायला लागते. एक वाट चुकली माझी आणि या झाडातून मला आता खाली उतरतोय मी. एकदम असं क्लिअर झालंय वातावरण आणि सगळे ढग वरती गेलेले आहेत. दाखवतो तुम्हाला ताम्हिणी घाटामध्ये क्षणाक्षणाला एकदम भारी असं स्वर्गासारखं रूप दिसतं आपल्याला. चला, मला मी एक्सायटेड आहे खूप, मी चाललोय पळत. देवकुंड पण इथेच आहे खाली. हे हळूहळू हे हळूहळू. मंडळी, मी तुम्हाला जे प्लस व्हॅली हॉटेल दाखवलं तिथून आपण पाठीमागं आलोय हार्डली दहा ते पंधरा मिनिटचा ट्रेक करून, आणि इथला जो व्ह्यू बघायला मिळाला एकदम स्वर्गाच्या पलीकडे. इथे बघतोय आपण सावळ्या घाटे पाठीमागे, ह्याच्या आत कपारीमध्ये आपल्या Ringwaterfall आणि ह्या कपारीमध्ये देवकुंड. म्हणजे देवकुंड आणि Ringwaterfall इथून दिसणार आहे, पण पुढचा जो भन्नाट नजारा आहे सह्याद्रीचा तो आपल्याला बघायला मिळतोय. आणि खाली भिरा डॅम, हाच तो अनुभव आम्हाला घ्यायला यायचा होता इथे सह्याद्रीमध्ये या ताम्हिणी घाटामध्ये.
ताम्हिणी घाटातले वॉटरफॉल तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु या पॉइंटवरचा हा नजारा एकदा बघा. प्लस व्हॅलीमध्ये अडकलेले ढग, खालून फेकणारा वारा आणि पाऊस याचा अनुभव या पॉइंटवरच होईल. एकदा विचार करा, आपण एक पक्षी आहोत आणि या सह्याद्री घाटात आपण उंच उडतोय आणि हे दृश्य आपण आपल्या डोळ्यात साठवतोय. खरंच उडता आलं असतं तर हा नजारा असाच दिसला असता. जे आपण प्लस व्हॅली हॉटेल बघितलं, या हॉटेलच्या मागून एक रस्ता आहे जो या पॉइंटवर घेऊन येतो. दहा ते पंधरा मिनिटाचा हा ट्रेक सिंपल आणि फॅमिलीसाठी सुद्धा सोपा आहे. ताम्हिणी घाटात कुठे फिरा, परंतु हा पॉइंट मिस करू नका, कारण या पॉइंटवरून असा नजारा आहे की बास, समोर भिरा धरण, बाजूला देवकुंड आणि Ringwaterfall, समोर सावळ्या घाट यांचं दर्शन या ठिकाणावरून होतं.
सागर, कसा वाटला हा व्ह्यू पॉइंट?
जबरदस्त.
कसं वाटलं? या साईडला व्ह्यू कसला जबरदस्त आहे.
भाई आपण घरी असलो किंवा ऑफिसमध्ये असलो ना, एकदम सिरियसली कामं चालू असतात आपले. आणि सह्याद्रीमध्ये आलो ना की आतमधले जे एक्सप्रेशन्स आहेत ते सगळे असे बाहेर येतात. म्हणजे असं खुलून जातं ना सह्याद्रीमध्ये, माइंड पूर्ण असं स्ट्रेस जेवढा पण आहे तेवढा सगळा निघून जातो. आता पाऊस येते, झाड शोधायला लागणार आहे आपल्याला. झाडाखाली लवकर चला, लय जोरात पाऊस इकडे. हे सगळं ढग वरती आलेलं इकडे. सिरियसली आपल्याला हे असं अनुभवायला भेटतं. म्हणजे आत्ताच ऊन पडलं होतं, एवढं मस्त वातावरण होतं आणि आता भरपूर असा जोरदार पाऊस आलाय. जे खालनं जे धुकं वरती आलं ना तेच धुकं म्हणजे सगळं पाऊस पडतो इथे भयानक. एका झाडाखाली आम्ही थांबलो इथे. मित्रांनो हा पॉईंट मी याच्यासाठी दाखवलाय तुम्हाला कारण की हा खूप इझी आहे, तुम्ही फॅमिली सोबत इथे येऊ शकता. आणि सावळ्या घाट थोडा रिस्की आहे, त्याला जवळपास अर्धा एक तास ट्रेक करावं लागतं आणि बरेच म्हणजे चढ उतार करायला लागतात. त्याच्यापेक्षा हा पॉईंट छान आहे. इथे तुम्ही फॅमिलीसोबत आणि मस्त मित्रांसोबत इथे येऊ शकता या पॉईंटवरती. फक्त काळजी घ्या कारण की खाली डायरेक्ट पुढे दरी आहे आणि इथे रेलिंग बसवलेलं नाही अजून. एका ॲडव्हेंचर पॉईंटपाशी चाललोय आता आणि इथून थोडं जास्त असं घसरडं वाटतंय मला. हळूहळू ये रे, सावकाश आहे. आणि हा तो पॉईंट आहे, इथून आपल्याला बघायला मिळतोय. हो हो, समोर जायला नाही पाहिजे अजिबात खरं. हो, देवकुंड इथून क्लिअर दिसतोय, जबरदस्त. हो हो, पूर्ण असं धुक्यामध्ये हरवलेला आपला Tamhinighat.
दाट जंगलात रस्त्याच्या जवळ जंगलामध्ये आहे महादेवाचं मंदिर. हे मंदिर पुरातत्व आहे. इथे दर्शन घ्यायला थांबलो.
मंडळी, जंगलाच्या बरोबर मधोमध रस्त्याच्या साईडलाच एक महादेवाचं मंदिर बघायला मिळतं छोटंसं. इथं आपण दर्शन करूयात, जे की सोमजाईश्वर म्हणून मंदिर आहे महादेवाचं. आहे खूप सुंदर असं मंदिर आहे. पाऊस बघतोय आपण, असं मुसळधार पाऊस आहे इथे कंटिन्यू. आता आपण आज दोन वातावरण बघितले, सकाळी एकदम क्लिअर होता आणि आता भरपूर पाऊस. हर हर ताम्हिणी घाटामध्ये थांबेल तिथे वॉटरफॉल आहेत. आता वॉटरफॉल चालू झालेले आहेत आणि हा वॉटरफॉल बघतोय आपण वरनं कोसळत खाली आलाय. आपण आतमध्ये जाऊया थोडस. हा जो बघतोय आपण वरनं वाहत आलेला पूर्ण रस्त्याच्या साईडला आणि इथे आपण गाडी पार्क केलेली आहे अगदीच एकदम जवळ. खळखळतं पाणी.
आता चालू झाले आहेत असंख्य धबधबे. इथे रस्त्यावरच शेकडो धबधबे आहेत.
बरं, ताम्हिणी आपल्याला कधीच नाराज करत नाही. आता आपण आलोय दुसऱ्या वॉटरफॉलला, जो की रस्त्यालाच आहे एकदम पाठीमागं बघतोय आपण. मस्त तिथं फॅमिली एन्जॉय करते आणि या साईडला रोड आहे.
Tamhinighat पावसाळ्यात धबधब्यांचा घाट म्हटलं तरी चालेल. खरंच आता इथून पुढे धबधबे बघण्यासारखे आहेत. प्रत्येक वॉटरफॉलचं एक वेगळं रूप आहे.
हा जो वॉटरफॉल आहे वरती असा मोठा वॉटरफॉल आहे, त्याचं पाणी सगळं खाली वाहून आलंय त्याने रस्त्याच्या साईडला एकदम जबरदस्त आहे. डायरेक्ट वरती जर चालत गेलो तर मोठ्या वॉटरफॉलला जाऊन पोहोचेल आपण.
प्रत्येक वॉटरफॉल आपल्या मनाला सुख देणार आहे. आता खरं तर घाटात पोहोचलो आहे. आता मुसळधार पाऊस लागला आहे आणि इतके धबधबे ओसाडून भरभरून वाहत आहेत. खरं तर अशा पावसाळ्यात धबधब्यांना भेट देणं म्हणजे थोडं रिस्की असतं, परंतु आज सकाळी पाऊसच नव्हता आणि हा अचानक मुसळधार पाऊस चालू झाला. आता मी तुम्हाला प्रत्येक धबधब्याचं दर्शन घडवतो. प्रत्येक धबधब्याची नावं ताम्हिणी धबधबा असं म्हटलं तरी चालेल.
गाडी अशी रस्त्याच्या साईडला लावायचं आणि रस्त्याच्या साईडलाच भरपूर असे वॉटरफॉल. आता पाऊस बघतोय आपण. प्लस व्हॅली आणि मिल्की बार वॉटरफॉलला हा रस्ता सध्या जास्त पाऊस असल्यामुळे हा सुद्धा ट्रेक बंद केलेला आहे इथं ताम्हिणी घाटामध्ये. सो इथे बघतोय आपण टाटा पॉवरचा एक बोर्ड लावलेला आहे आणि इथं प्लस व्हॅली मिल्की बारचा सुद्धा बोर्ड लावला आहे. म्हणजे तुम्हाला डायरेक्शन भेटेल, जेव्हा चालू होईल तेव्हा माहिती काढून प्रॉपर तुम्ही इथे येऊ शकता ट्रेकसाठी. हा तो इथे बोर्ड लावलेला आहे, जास्त पाऊस असल्यामुळे प्लस व्हॅली आणि मिल्की बार बंद आहे ट्रेक. आणि हा तो गेट आहे इथून, आणि आपल्या आतमध्ये जायचं असेल तर ऐंशी रुपये प्रवेश फी, एंट्री फी. चला आता हा पण पॉईंट बंद आहे. सो आता आपण इथली पुढची जर्नी चालू करूयात.
प्लस व्हॅली पॉइंटवर थांबलो. या पॉइंटवरून आम्हाला बघायला मिळाला इतका भारी नजारा की शब्दात वर्णन करता येणार नाही. धुक्यातून वाट काढत जाणारी लाल परी, पावसामुळं ओसंडून फेसाळत वाहणारे धबधबे, या ताम्हिणी घाटाची जादुई दुनिया ही वेगळीच आहे. त्यामुळे आजच तुम्ही ताम्हिणी घाटाला नक्की भेट द्या.
हा एक वॉटरफॉल आहे, अजून दुसरा एक वॉटरफॉल आहे का?
माझं आहे.
दोन वॉटरफॉल आहे तिथे. सगळ्यात मोठा कुठला आहे?
दोन्ही मोठेच आहेत.
दोन्ही मोठे आहेत ना. अजून आपल्याला दोन वॉटरफॉल बघायला मिळतात जे की Tamhiniwaterfall आहेत. आणि इथे आल्यावरती बघतोय आपण वरनं असे भरपूर असे खाली कोसळत आहेत जबरदस्त. चला रस्त्याच्या साईडला एवढे वॉटरफॉल कशाला जायला लागते आपल्या आतमध्ये देवकुंडला, Ringwaterfallला, हेच वॉटरफॉल एन्जॉय करायचे. फुल जंगल आहे आणि या साईडला बघतोय किती अंधार पडला इथे याच्यात. आणि हा जो वॉटरफॉल वाहतोय हा या साईडला आहे, भरपूर प्रेशरने वाहतोय.
इथे एक बघतोय आपण, हे झाड खाली पडले इथे कोसळून. हा खरं होतो ताम्हिणीतला स्वर्ग. आता हे सगळे वॉटरफॉल मी तुम्हाला ड्रोननी दाखवले असते, पण पाऊस आहे आणि धुकं सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे ते ड्रोन फ्लाय करायला आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे आता तुम्ही आपल्या गोप्रोमध्येच बघा, खूप वरनं वाहत ते वॉटरफॉल, पण धुक्यामुळे दिसत नाही आपल्याला क्लिअर इथून. काय ना थांबलोय आता ताम्हिणी घाटामध्ये. पाऊस दाखवतो तुम्हाला थोडासा, बघा किती मुसळधार पाऊस आहे, बघताय. ताम्हिणी घाटामधला हा मुसळधार पाऊस तुम्हाला आज मी दाखवायला आणला होता, तोच पाऊस तुम्हाला दाखवतोय. अरे हा पाऊस आहे का काय, एवढा एवढा भयानक पाऊस आहे, जबरदस्त. समोर तर मला काही दिसत नाहीये पावसामुळे.
मुसळधार पाऊस आणि आपली रोड ट्रिप. हा आहे घाटातला धोकादायक वळणा वळणाचा रस्ता. इथे थोडं सावकाशच गाडी चालवा. ताम्हिणी घाटात या, मस्त धबधबे आणि रोड ट्रिपची मजा करा, परंतु अशी मस्ती अशा ठिकाणी करू नका. अशा लोकांसाठी दोन शब्द आपल्या कमेंटमध्ये सोडा.
मंडळी, आता मी तुम्हाला दाखवतो ताम्हिणी घाटातला सगळ्यात मोठा वॉटरफॉल, Tamhiniwaterfall, जो की रस्त्याच्या साईडलाच एकदम असा मोठ्या रौद्र रूपमध्ये तो वाहत असतो इथे, जबरदस्त.
पुढे घाट उतरेपर्यंत शेकडो धबधबे या रस्त्यालाच आहेत. इथे तुम्ही प्रत्येक धबधब्याचा आनंद घेऊ शकता, परंतु अशा ठिकाणी तुम्ही दारू किंवा इतर व्यसन करून येत असाल तर तुमच्या जीवाला धोका आहे. अशा कृत्यामुळे काही मोठी दुर्घटना होऊ शकते, हा विचार नक्की करा. आणि याने आपल्या सह्याद्रीला कोणतीही गालबोट लागणार नाही असं वर्तन करू नका. हा मेसेज योग्य वाटला तर शेअर नक्की करा.
आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. आणि आजचा हा ताम्हिणी घाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या काही जर कमेंट्स असतील, म्हणजे काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. So good bye, take care, जय महाराष्ट्र. भेटूया लवकरच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि ताम्हिणी घाटामध्ये या, मस्त एन्जॉय करा, पण स्वतःची काळजी घ्या.